दिनांक 23 ऑक्टोबरला सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांनी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत जेव्हा पक्षप्रवेश केला तेव्हा महायुतीचा एक प्रचंड मोठा मेळावा आपण या कुडाळमध्ये घेतलेला होता आणि या मेळाव्याला फार मोठ्या प्रमाणात संपूर्ण कुडाळ मालवण मतदारसंघातून मोठी उपस्थिती लाभलेली होती. आणि त्याच वेळेला या निवडणुकीचा निकाल काय असणार हे सर्व जाणकारांनी जाणलेलं होतं. लोकसभा निवडणुकीत जे सन्मान राणे साहेबांना 27,000चं मताधिक्य मिळालेलं होतं ते मताधिक्य कुठेतरी 50,000 क्रॉस करून 55-60 हजारापर्यंत जाईल अशी सर्वांनाच एक मोठा विश्वास निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे आज संपूर्ण या कुडाळ तालुक्यातला भारतीय जनता पक्षाचा सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, सर्वांचा आपण हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मित्र, गेले साधारण 15 ते 20 दिवस आपण जेव्हा प्रत्येक बूथ निहाय किंवा अन्य ठिकाणी बैठका घेतोय तेव्हा असं जाणवतंय की आपले कार्यकर्ते प्रचंड उत्साहात आहेत. यावेळी प्रत्येकाने ठाम निर्धार केलेला आहे की लोकसभेपेक्षा दुप्पट मताधिक्य आपल्याला मिळवूनच द्यायचं आहे. त्याकरता प्रत्येकजण कामाला देखील लागलेला आहे. काल जे प्रचाराचं साहित्य होते ते प्रत्येकापर्यंत पोच झालेलं आहे. आजपासून प्रत्येक गावनिहाय, बूथनिहाय प्रचार फेऱ्या देखील सुरू होतील. परंतु हे करत असताना आपल्या सर्वांना देखील या विद्यमान आमदारांनी ज्यांना 10 वर्ष या मतदारसंघाने संधी दिली त्या आमदारांनी या मतदारसंघामध्ये काय केलं ते देखील लोकांसमोर बोलून दाखवलं पाहिजे. परवा जेव्हा अशाच प्रकारचा मालवणला मेळावा झालेला होता, सन्माननीय राणे साहेब उपस्थित होते, तेव्हा देखील त्या ठिकाणी अनेक लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि सर्वांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या. 2017मध्ये या आमदारांनी शेवटची आमसभा घेतलेली होती. त्यानंतर आजपर्यंत 2024 गेल्या 7 वर्षात एक साधी आमसभा सुद्धा हे आमदार घेऊ. सर्वसामान्य व्यक्ती असतो, या मतदारसंघातला मतदार असतो, त्याला प्रश्न विचारायला संधी मिळते, परंतु ती संधी आपल्यापासून त्यांनी हिरावून घेतलेली आहे. त्यानंतर गेल्या महिन्या ते 1.5 महिन्यात आपण सर्वजण बघत असाल तर या ठिकाणी आपल्या या भारतीय जनता पक्ष असेल किंवा महायुतीमध्ये अनेक लोकांचे पक्षप्रवेश होत आहेत. जे अनेक वर्ष निष्ठावानपणे या आमदारांचं काम केलं किंवा उबाठा पक्षाचं काम केलं ते आता त्यांच्या कारभाराला कंटाळून कुठेतरी आपल्या या महायुतीमध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यामुळे आता या आमदारांच्या पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे. आणि त्यामुळे त्यांच्याकडे आता कुठच्याही प्रकारचं शेवटचं शस्त्र नसताना केवळ आपल्या काही कार्यकर्त्यांमध्ये मतभेद निर्माण करा, काही अफवा पसरवा, असं शेवटच्या टप्प्यात काहीतरी करायचा त्यांचा इरादा आहे. परंतु माझी सर्व माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण अगदी निश्चयाने आणि आपल्याला जे काम दिलेलं आहे ते काम अगदी चोखपणे पार पाडायचं आहे. सन्माननीय राणे साहेब जेव्हा लोकसभेला उमेदवार म्हणून उभे होते तेव्हा सन्माननीय मोदी साहेबांचा चेहरा संपूर्ण देशात होता.
या ठिकाणी सन्माननीय राणे साहेबांचं एवढं मोठं कर्तृत्व होतं, त्यामुळे सर्वांनी आपल्याला फार भरभरून मतदान दिलं. परंतु त्यानंतर देखील आपल्या सर्वांना माहिती असायला पाहिजे की आपल्या जिल्ह्यामध्ये त्या दिवशी सन्माननीय प्रमोद जठार साहेबांनी सांगितलं, आकडेवारीत सांगितलं की या राज्याचे मुख्यमंत्री असतील, शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार साहेब यांच्या या मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी एक लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली, या योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 2 लाख लाभार्थी महिला त्यांना तो अनुदान मिळते, दर महिन्याला मिळतंय. साधारण 1500 रुपये प्रत्येक महिन्याला म्हटलं तरी 30 कोटी रुपये हे एका महिन्याला होतात आणि 5 हप्ते एकूण आपल्याकडे पोच झालेले आहेत. म्हणजे 150 कोटी रुपये अनुदान, 150 कोटी रुपये आपल्याकडे पोच झालेले आहेत. आणि साधारण एका वर्षाचा हिशोब केला तर 360 कोटी रुपये आपल्या जिल्ह्यामध्ये हे येणार आहेत. खरं तर आपल्यापैकी कुठच्याही माता भगिनींनी कोणी मागितलेही नव्हते पैसे, कोणाला कोणाच्या म्हणजे वाटलं देखील नव्हतं की अशा प्रकारची योजना आपल्याला सुरू होईल. परंतु सन्माननीय या महायुतीच्या सर्व नेत्यांनी विचार केला की आपल्या राज्यातल्या जर का महिला सक्षम झाल्या पाहिजेत तर त्यांच्यासाठी अशा प्रकारची योजना सुरू केली पाहिजे. आपल्या जिल्ह्याचा DPDCचा आराखडा घेतला तर 220 ते 230 कोटीचा आहे आणि केवळ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपल्या जिल्ह्याला मिळणारी रक्कम ही 360 कोटी रुपये आहे. हे एक खरं वास्तव आपण लोकांसमोर आणलं पाहिजे. आणि हे जे पैसे मिळणार आहेत हे आपल्या स्थानिक बाजारपेठांमध्ये त्याचा खर्च होणार आहे, त्याचा उपयोग देखील आपल्या सर्व लोकांना होणार आहे. मित्र, प्रचाराचे अनेक मुद्दे आहेत. मी सर्वांना विनंती करतो की केवळ आपल्याकडे आता 12 दिवस शिल्लक आहेत. 18 तारखेला संध्याकाळी 6 वाजता प्रचार संपणार आणि आज तारीख आहे 8 तारीख आहे, मोजून 12 दिवस आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. या 12 दिवसात प्रत्येकाने अत्यंत प्रामाणिकपणे स्वतः उमेदवार असल्याच्या आविर्भावामध्ये काम केलं पाहिजे, प्रचार केला पाहिजे, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि सन्माननीय निलेशजी राणे यांची निशाणी धनुष्यबाण आहे, ही धनुष्यबाणी निशाणी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवली पाहिजे अशी या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांना परवा आम्ही या मीटिंगबद्दल सांगितलं, खरं तरी काल मीटिंग होती, परंतु ही मीटिंग आज ठरवण्यात आली, तरीसुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.